हाय युट्यूब फॅमिली, झाली का तुमची चहा पाणी? आमची चहा पाणी झालेली आहे. आता अजून एकदा करायची आहे, कारण प्रज्ञा आणि दादू उठलेत आहे. बघा ना किती वेळची उठवते त्यांना, तर उठतच नाही. दादू उठलाय पण प्रज्ञा उठत नाही. तुम्हाला दाखवते बघा. ए उठा रे दादू, ए काय करतो? असं वर बघून जरा बोलावा, एवढं पण मोबाईल मध्ये नाही बिझी राहायचं. तिकडं बघ, युट्यूब फॅमिलीला हाय कर, गुड मॉर्निंग कर. ए प्रज्ञा उठली का? ती बघा प्रज्ञा किती वेळपासून तिला उठवते, ती काय उठतच नाहीये. आणि दादू उठून बसला इथून तिथून, तर मोबाईल घेऊन बसलाय. अजून भरपूर काम राहिले आमचं, तसंच पडलंय सगळं. जेवण बनवायचंय, चहा बनवायचा आता ह्यांना. आणि बाहेर बघा एवढं ऊन आहे ना, तर बाहेर जाऊच वाटत नाही. काम करायचं पण आता बाहेर कसं करावं उन्हामध्ये. आता ऊन कमी झाल्यावर करेन काम, है ना प्रज्ञा? उठ ना ग. आता एवढ्या वेळ झोपल्यावर कसं व्हावा? ऐ बघा उठलीस का बाई? या नाटक करायला लागली, उठून बसली बघा ना पोरगी. उठ ना, किती वेळ झोपायचं अजून?
चहा प्यायला.
चहा बिया नाही प्यायचं.
हा, जाय मग.
बघा तिचे आज पाच सहा दिवस झाले दाढ दुखते. तिला म्हणलं चहा बी पिऊ नको, गोड काय खाऊ नको, मग ते दातात गेलं ना तर दात दुखतो. आता तिचा दात राहिलाय तर तिला चहा प्यायचा आहे, म्हणजे अजून चहा प्यायला ना वापस दाढ दुखणार. मग त्याच्यासाठी तिला सांगते चहा पिऊ नको, तर ऐकतच नाही. आता चहा नाही प्यायचा तू.
आजचे दिवस, आजचे दिवस,
हा हा, एक पण वेळेस चहा प्यायचा नाही तू, कारण ती दाढ दुखली ना आमच्या पशी येतेस.
आजचे दिवस,
नाही नाही, चहा घ्या नाही प्यायचा.
आजचे दिवस, एक दिवस, एक दिवस.
तिला मी सांगते तू चहा पिऊ नको, जेवण तर अजिबात करत नाही ती.
काय?
तिला फक्त चहा पाहिजे आणि बिस्किट पाहिजे.
अच्छा अच्छा, फक्त चहा पिते, बिस्किट नाही खात.
नाही नाही, उठा आता उठा, बनव मग, जा तिकडे जाऊन. आणि दाढ दुखली ना मला सांगायचं नाही हा, मी आता सांगायला लागले. उठ लवकर.
<laughs> मी आताच उठले आणि दात घासायचे, आंघोळ करायची आणि अशी भूतवाणी दिसायले आणि मला म्हणते चहा कर.
मग काय होतंय त्याला? उठायचं लेकरांनी लवकर. आता शाळा चालू होईल तर तुला आदत नाही लागणार ना मग.
हाय युट्यूब फॅमिली, झाली का तुमची चाय पाणी? चाय पाणी तुमची झालीच असेल, आमची आमची पण झालेलीच आहे. आता माझा भाऊ उठलेला आहे, त्याला चाय पाहिजे. मी खूप हुशार आहे, मला चाय नाही लागत <laughs> पण तरी मी पेत आहे.
तर चला बहिणीनो भावांनो, घ्या तुम्ही पण जेवण बिवणं करून. आता आमचा स्वयंपाक करायचा आहे. आता मी पटकन काहीतरी बनवते. आणि ऊन तर एवढं लागायला लागलंय ना, तर गॅसपाशी तर स्वयंपाकाला पण बसू वाटत नाही.
तर मग मी काय बनव बनवणार आहे आज, मी ते तुम्हाला नक्कीच दाखवेन.
मी आता बनवणार आहे फक्त साधा आणि सोपा डाळ आणि भात.
अयो
हा आयो काय आयो
पापड बी तळायचे.
हो. तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी बहीण भाऊ असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.
बाय.